चणा डाळीच्या सांडग्याची झटपट तयार होणारी सुकी भाजी बनवण्यासाठी दीड वाटी चणा डाळ मी दोन तास भिजत घातली होती. आता भिजलेल्या डाळीमध्ये तिखट, मीठ, हळदी पावडर घालून मिक्सरला ही डाळ जाडसर बारीक करून घ्यायचे. कोथिंबीर घालायची आणि गरम तेलामध्ये अशा प्रकारे सांडगे सोडायचे. मध्यम आचेवरती खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत सांडगे तळून घ्यायचेत. आता फोडणीसाठी घालायचे दोन चमचे तेल. तेल गरम झाले की जिरं घालायचे. एक मध्यम आकाराचा कांदा घातलेला आहे बारीक कट करून. कांदा नॉर्मल लालसर झाला की एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट एखाद मिनिटभर तेलात परतून घ्यायचे, म्हणजे अद्रक लसूणचा कच्चा स्वाद लागत नाहीये. एक कांदा थोडं सुकं खोबरं भाजून मिक्सरला त्याचं वाटण बनवून घेतलं होतं ते यामध्ये घालायचं. नंतर तिखट, हळदी पावडर, गरम मसाला, गोडा मसाला, एव्हरेस्ट तिखा लाल, धना पावडर घालायचे. व्यवस्थित मिक्स करून थोडंसं पाणी घालून दोन मिनटं मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मसाला चांगला भाजला की भाजीलाही छान टेस्ट येते. नंतर सांडगे घालायचे, व्यवस्थित मिक्स करून दीड ग्लास पाणी घालायचे, जितकी ग्रेव्ही हवी तितकं पाणी घालून चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकताना कॅमेरा ऑफ होता त्यामुळे दिसलेला नाही आहे. झाकण ठेवून आठ ते दहा मिनटं मध्यम आचेवरती भाजी शिजवून घेतलेली. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची तर मस्त अशी चटपटी Sandgyachi Bhaji तयार.